कॉल रेकॉर्डिंग व्हायरल, शेतकऱ्याची अजब कहाणी. hingoli जिल्ह्यातल्या वसमत तालुक्यातील चोंडी भैरोबा येथील एका शेतकऱ्याला एका कंपनीचा फोन आला. त्यानंतर काय संभाषण झालं आणि सदरील कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाल्यानंतर शेतकऱ्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे, नेमकं काय घडलंय पाहूया.
नमस्कार सर, तेज ॲग्रोटेक मधून बोलतोय ओम.
हा बोला.
अं, सर आपल्या शेती संदर्भात कॉल केला होता सर. आपल्याकडे कोणतं पीक आहे सर सध्या?
सध्या पीक लावायचं सर, अजून काय लावलं नाही.
अं, सध्या आपल्याकडे सर सोयाबीन वगैरे होतं ना सर, सोयाबीन कापूस?
हा सोयाबीन होता, सोयाबीन कापून टाकले.
अच्छा अच्छा.
हम्म.
किती झालं सर सोयाबीन, किती एकर मध्ये सर आपलं?
तीन क्विंटल झालं सर.
हा,
तीन क्विंटल एकर मध्ये.
एका एकरामध्ये तीन क्विंटल झालं, बरोबर. आणि सर का तूर वगैरे काही त्यामध्ये?
काहीच नाही सर, तूर नाही, काही नाही
तूर नाही सर. आता कोणतं पीक अं, लावताय सर आता सध्या मग?
सर. आता गांजाचे बियाणे बघायला बघा, गांजाचे बियाणे भेटले की लावून टाकायचे.
गांजा का सर?
हो सर.
आणि सर तुमच्याकडे मोसंबी होती ना सर?
नाही, मोसंबी उपटून टाकली सर, परवडून झाली. आता फक्त गांजा लावायचा, दुसरं काही ठेवायचं नाही.
अच्छा अच्छा.
हम्म.
तर गांजाचं बी कुठनं घेता सर तुम्ही?
आता बघणं चालू आहे सर.
बरं बरं बरं. त्यासाठी काही नियोजन वगैरे सर, पानं पानं वगैरे जास्त येण्यासाठी त्याचे?
नाही, मग बियाणे आहे का सर तुमच्याकडे?
नाही सर, बी नाही सर सर आम्ही औषधं वगैरे ठेवतो सर त्यासाठी.
बर बर.
अं, त्याचे पानं जास्त वगैरे म्हणजे पानांची वाढ जास्त होण्यासाठी, झाडांची वाढ होणं चांगली होण्यासाठी त्यासाठी जर औषध वगैरे देतो सर आपण, घरपोच पाठवतो सर आपण.
हा पेश बर, पण गांजाचे आहेत ना स्पेशल?
हा
स्पेशल गांजाचे औषध आहेत ना?
हो, स्पेशल गांजाची औषध येईल.
बर बर बर, मी बघतो सर, मी बघून फोन करतो तुम्हाला.
बरं बरं सर, धन्यवाद सर तेज ॲग्रोटेकला कॉल केल्याबद्दल.
हो. तुम्ही कॉल केला, मी केलं नाही.
हो सर, कॉल उचलल्याबद्दल.
हा हा.
मी संजय जाधव, चोंडी भैरोबा येथील एक शेतकरी. काल सकाळी मला बारा वाजता तेज ॲग्रोटेक कंपनी या कंपनीचा फोन आला आणि तुम्ही शेतात काय पेरणी केली असं विचारलं. मी त्यांना सांगितलं सोयाबीनची पेरणी केली होती, आता रान खाली आहे. तर ते म्हणले काय लावणार त्याच्यात? म्हणलं शेतकऱ्यांना शेती करायला परवडण झाली, आपल्याकडे गांजाचं बियाणं आहे का? तर ते म्हणले आमच्याकडे गांजाचं बियाणं नाही, पण गांजाचे पानं मोठे करणे, मुळ्या मोठे करण्याचं औषधी आहे, तुम्हाला औषधी आम्ही देऊ. जर सरकारने त्यांना गांजाच्या औषधी तयार करण्याची परवानगी दिली असेल तर शेतकऱ्यांना पण गांजा लावण्याची परवानगी देण्यात यावी, अशी शेतकऱ्यांकडून सरकारला विनंती आहे.